नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनेलवर. तर आता आम्ही आलेलो आहोत बघा, मी तुम्हाला ज्याप्रमाणे म्हणाली होती की गणेश खिंडीमध्ये आपण थांबून एक ब्लॉग बनवूया. तर आता मी गणेश खिंडीमध्ये थांबलेली आहे आणि इथे बघा, ही आहे समोर ganeshkhind. खिंडीचा अर्थ असा आहे की या दोन डोंगरांच्या मधोमधून जो गेलेला रस्ता आहे त्याला खिंड असं बोललं जातं. आणि ganeshkhind असं नाव का ठेवण्यात आलेलं आहे? तर इथे बघा, इथं गणपतीचं मंदिर आहे. हे मंदिर आहे गणपतीचं. तर मंदिराच्या आतमध्ये अंधार आहे, थोडं काही नाही दिसणार, पण हे बघा, तर इथं आहे गणेश मंदिर आणि ही आहे ganeshkhind. ठीक आहे, तर गणेश खिंडीचा अर्थ तुम्हाला मी सांगितलेला आहे, म्हणजे नाव का ठेवण्यात आलेलं आहे खिंडीला ganeshkhind. इथून बघाल तर खाली पूर्ण दरी आहे. या दरीमधून सगळे संपूर्ण गाव दिसत आहेत. इथून छोटे छोटे सगळे घरं दिसत आहेत बघा. आणि त्या छोट्या छोट्या घरांमध्ये आमचंसुद्धा एक घर आहे. आता इथून काही दिसणार नाही एवढं, पण आता बघा मी पूर्ण टॉपला आले आणि खाली पूर्ण दरी आहे. तो तिथून रस्ता आलेला आहे, ती खाली नद्या आहेत त्या. आणि हे छोटी छोटी सगळी आहेत बघा, ही गावं आहेत. ही बघा, ही सगळी गाव आहेत. आमचा तिथून तो ब्रिज दिसतोय. त्या ब्रिजवरून मी बोर्ड दाखवला की ब्लर होतोय. तो ब्रिज आहे या नदीच्या इकडून असा, हे बघा इथपर्यंत आलाय ना, तो ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या इथे मच्छीवाल्या बसलेल्या असतात आणि त्या ब्रिजच्या त्या तिथे आमचं घर आहे. आता ते घर काही दिसत नाही, खूप छोटं आहे. अरे आम्ही खूप टॉपला आलो आहे, मी मगाशीच बोलली. आणि तिथे बघा किती डोंगरावरती धुकं धुकं, उंचावर आल्यावर डोंगरावर धुकं कसं दिसतंय, किती छान वाटतंय बघा इथून. नाही, टायगरचे बाप्पा बोलतायत पुढे जाऊ नको लय. हे बघा तिथं उभे आहेत आणि पर्यटक तिथं चांगला आनंद घेतात, फोटो काढतायत. खाली दरी बघा, खाली दरी आहे इथून पूर्ण सटकला तर डायरेक्ट खाली. आणि एकदम टॉपला उभी राहिले मी. हे बघा या डोंगराच्या इथून
आम्हाला 10-5 फोटो पाठवाल का तुमचे अशा जनरल काढलेल्या?
फोटो काढायचे तुमचे.
हे मंत्रालयात पाठवायचे.
सद्गुरुवाला आहे ना,
मी मंत्रालयात आहे, माझ्याकडे डिपार्टमेंट आहे.
हां,
हा हे ठेवायचं आहे मला, दाखवायचं.
अच्छा, मंत्रालयात कामाला आहे का तुम्ही?
मी सेक्रेटरीच आहे त्या डिपार्टमेंटचा, प्लॅनरच आहे गव्हर्नमेंटचा.
अरे वा,
हे ते रिसॉर्ट तयार करायचे असतील ते माझ्याच प्लॅनिंग नव्हतं सर, ते म्हणून
अरे वा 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 वा.
मी नेतोडचा आहे, पण इथे कंस्ट्रक्शन करून घर बांधले
अच्छा.
अच्छा अच्छा.
पारगावमध्ये. लुक चांगला.
पूर्वी हे एकच मंदिर होतं, आता पुढे थोडंसं शेड असं बांधलंय, कारण कोणी आले इथं तर त्यांना उन्हाळ्यात म्हणावा, पावसाळ्यात बोला, तर असं त्यांना थोडंसं बसण्यासाठी, विसाव्यासाठी, त्यासाठी त्यांनी पुढे असं शेड बांधलं आहे. तर पहिले एकच मंदिर होतं इथं. गाड्यांची रहदारी चालूच असते इथून. रात्रीचा खूप अंधार असतोय, पण इथे या घाटामध्ये अजिबात असं काही कोणत्याही प्रकारची जीवितहानी होत नाही.
आपलेच त्यांना बांधवळांनी सहकार्य करून आपल्या जमिनी पूर्ण दिली.
आणि तिथे ते साहेब भेटलेले आहेत टायगरच्या बाप्पांना, ते मंत्रालयामध्ये आहेत आणि ते सांगत होते की इथलं सगळं पर्यटन क्षेत्र मी पाहतो, म्हणजे काही पर्यटनाचं काय काम असेल, जसं MTDCमध्ये मी मागे गेलेली तो व्हिडिओ बनवलेला, तर ते ते साहेब आहेत ना, तर ते म्हणत आहेत की इथं सर्व पर्यटन क्षेत्राचं काम मी पाहतो आणि काही असेल तर मी ते करायला म्हणजे म्हणजे त्यांचं काय असेल ते ते करून घेतात. हां, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट वगैरे काय घेत असतील. तर जसं ते MTDCला बघा मागं आपण गेलेलो, मी व्हिडिओ टाकलेला आहे, द जर्मनवरती आहे तो व्हिडिओ. तर तिथं मी MTDCला गेलेली, तर ते MTDCचं सुद्धा काम त्यांनीच केलेलं आहे, तसं ते सांगतायत त्यांना, टायगरच्या बाप्पांना. तर मग चला आता निघूया. तर तुम्हाला हा घाट दाखवायचा होता मला, म्हणून म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवूया. खिंड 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 काय असते, तर खिंडीचा अर्थ सांगितला मगाशी, तरी एकदा सांगते. खिंड म्हणजे दोन डोंगरांच्या मधून गेलेला रस्ता, त्याला खिंड असं बोलतात. इतिहासामध्ये वाचा, कारण इतिहासाच्या पुस्तकातच हे मी वाचलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते. आता ज्यांना माहिती नसेल तर किंवा कोणाला माहिती जरी असेल अजून काय बोलतात तर तेही मला कमेंट करून सांगा, पण माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आज गणेश खिंडीमध्ये योगायोगाने आज फार नामांकित आणि प्रसिद्ध आणि शासकीय अधिकारी असे आम्हाला लाभलेले, अचानक आमची भेट झाली आणि हे आल्हाड आणि हे जे पर्यटन क्षेत्राचे अधिकारी आहेत, तर सर आपण काय सांगू इच्छिता ह्या पर्यटन क्षेत्राबद्दल किंवा आपला परिचय द्या थोडक्यात.
मी डॉक्टर उमाजी बिसेन, पर्यटन तज्ज्ञ, पर्यावरण व सांस्कृतिक कार्य विभाग समिती अध्यक्ष. महाराष्ट्राच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी व महाराष्ट्र शासन पर्यटन धोरण 2016नुसार राज्यात पर्यटनाला प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने अनेक चांगल्या अलौकिक बाबी आपल्याला दिसून येतात. त्यापैकी महाराष्ट्रातील malshej घाट हे निसर्ग पर्यटनाचं माहेरघर म्हणून ओळखलं जाते. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात भंडारा, ताडोबा, नागझिरा, पेच, तर इकडे malshej आणि तिकडे अलिबाग किंवा गगनबावडा, माथेरान यासारखे निसर्गरम्य पर्यटन स्थळे आहेत. त्यामध्ये malshej घाटांनी अतिशय चांगली भरीव केलेली आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाद्वारे या ठिकाणी विविध अशा योजना राबवण्याचा प्लॅन आहे. त्यामध्ये निसर्ग पर्यटन योजना आहे, रिसॉर्टची योजना आहे, ॲडव्हेंचर पार्क आहे, साहसी पर्यटन योजना आहे, रोपवे आहे आणि वॉटर स्पोर्ट बोटिंग. या ठिकाणी तलाव असल्यामुळं वॉटर स्पोर्ट बोटिंग या माध्यमातून या स्थानिकांना रोजगार मिळेल. जवळपास 20,000 लोकांना या ठिकाणी रोजगाराची क्षमता आहे, कारण की दोन्ही बाजूला जागा उपलब्ध आहेत, प्रवासी राहण्यासाठी सुविधा उपलब्ध आहेत, खानपान सुविधा उपलब्ध आहेत आणि निसर्ग ऑक्सिजनयुक्त पार्कचे असं या ठिकाणी योजना आहे. त्या ठिकाणी कालांतराने हेल्थ अँड वेलनेस सेंटरसारखे मोठे प्रकल्प निर्माण व्हावेत. या ठिकाणी आरोग्याला म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने निसर्गाच्या सानिध्यात थकलेल्या मनाला शांती मिळावी आणि त्या ठिकाणी आपल्याला आनंदानं राहता यावं यासाठी आरोग्य पर्यटन योजनासुद्धा या ठिकाणी राबवली जाऊ शकते. तर केंद्रीय विभागातर्फे केंद्रीय पर्यटन योजनेमध्ये गड आणि किल्ल्यांचा विकास हे महत्त्वाचा भाग आहे. या ठिकाणी आम्हाला मान्य आल्हाट साहेब पर्यटनप्रेमी आहेत, यांनी हरिश्चंद्रगडाविषयी माहिती सांगितली, त्या लेण्याविषयी माहिती सांगितली, या malshej घाटातल्या ठाकर जे समाज आहे त्यांच्याविषयी माहिती सांगितली. या ठिकाणी नैसर्गिक विविधता आढळून येते आहे. त्यापैकी एक जैवविविधता पार्क हे सुद्धा वन विभागानं पार्क उभं करावं, त्याला पर्यटनाच्या दृष्टीनं बघावं की ते ऑक्सिजन पार्क बघण्यासाठी येतील आणि त्याचा फायदा राज्याला होईल, देशाला होईल, दरडोई उत्पन्नात होईल आणि एक आंतरराष्ट्रीय पर्यटन हब या ठिकाणी निर्माण व्हावं. या बाजूला पुणे, या बाजूला अहमदनगर, इथं नाशिक, कल्याण, ठाणे आणि मुंबई. मुंबईहून 1 ते 2 तासात इथं पर्यटक पोहोचू शकतो किंवा विमानाने येणारा पर्यटक इथं पोहोचू शकतो. तर नगरसारखे समृद्ध शहर आहेत किंवा नगर जिल्हा हा समृद्ध जिल्हा आहे किंवा पुणे जिल्हा आहे, शिक्षणाचा हब असलेला जिल्हा आहे. या चारही बाजूनं इधर पलीकडे नाशिक आहे, चारही बाजूने या ठिकाणी पर्यटक येतात. आणि हे खरोखरच मला या ठिकाणी आलो आणि मला इथं यांची भेट झाली आणि ह्या चॅनलद्वारे मला बोलण्याची संधी मिळाली, तर मी खरोखरच यांच्या अतिशय शोध मोहीममध्ये मी सहभागी झालो आणि त्यांनी ह्या चॅनलवरून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर खरोखर जे वैभव आहे आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या चॅनलचं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्रप्रेमींनी जरूर malshej घाट बघायला यावं अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आल्हाट साहेब, आपण काय सांगू इच्छिता? आपण याच गावचे सुपुत्र आहात, याच मातीतले आहात, शेतकरी बांधव आहात आणि जवळपास आपल्या पिढ्यानुपिढ्या जुन्नर क्षेत्रामध्ये अवगत आहेत, कार्यरत आहेत आणि आपल्याला या क्षेत्रामध्ये भरपूर जुन्नरची माहिती देखील आहे पर्यटन क्षेत्राची. तर पर्यटन विषयाबाबत आपण दोन शब्द बोलावे अशी इच्छा व्यक्त करतो सर.
नमस्कार, मी अशोक रामचंद्र आल्हाट, जुन्नर आणि जुन्नरचा हा जो परिसर आहे हा हजारो वर्षापासून निसर्ग असा हा व्यापलेला परिसर आहे आणि त्याचा ज्या पद्धतीने उद्धार होणं गरजेचं होतं त्या पद्धतीने या पर्यटन क्षेत्राचा विकास झालेला दिसत नाही. परंतु तरीसुद्धा बऱ्याच वर्षापासून या पर्यटन क्षेत्राचा विकास इथं करण्याचा घाट काही पर्यटनप्रेमी लोकांनी केलेला आहे. आज नागपूरवरून मुद्दाम होऊन आलेले उमाजी बिसेन साहेब यांनी या malshej घाट आणि या पूर्ण भीमाशंकर, जुन्नर, लेण्याद्री, ओझर आणि अनेक अशा या धरणं असलेला, पाण्याचं पाणलोट क्षेत्र असलेल्या या क्षेत्रामध्ये त्यांनी आज पाहिलं की अरे इथं पर्यटनाला फार मोठी चालना आहे आणि त्या पद्धतीने इथला निसर्गसुद्धा त्या पद्धतीने आपल्याला साथ देतो आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे नवीन नवीन प्रकल्प आम्हाला भविष्यामध्ये इथे आणून आम्हाला या सरकारला आणि हे सांगावेसं वाटतं की या विभागात असणारा जो गोरगरीब समाज आहे, ठाकर आहे, आदिवासी आहे, महादेव कोळी आहे, गोरगरीब इतर जाती आणि प्रवर्गामध्ये वाटलेला हा जो समाज आहे यांचा उद्धार आपल्याला या माध्यमातून करता येईल. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा पद्धतीचा या अनेक जाती समूहाचा उद्धार करण्यासाठी आम्हाला पर्यटन क्षेत्राच्या सगळ्या स्कीम आदरणीय डॉक्टर उमाजी बिसेन सर आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर हे करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि म्हणून भविष्यामध्ये जुन्नर तालुका असेल, भीमाशंकर असेल, आंबेगाव असेल किंवा या पट्ट्यातील जो जो भाग पर्यटन क्षेत्र म्हणून आम्हाला काम करता येईल तिथं तिथं आम्ही जरूर काम करू. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद.
नमस्कार सर. सर, आपण भेटलात, आम्हाला फार आनंद झाला आणि
नमस्कार नमस्कार. हो हो.
आणि
खरोखर जुन्नर तालुक्याचा विकास आणि सर्वांगी आपण हाच ध्यास आणि खरोखर जुन्नर पर्यटन क्षेत्र घोषित केलेलं तर आहेच.
हाच ध्यास आता आहेच.
आहा,
व्याघ्र प्रकल्प समाप्त होणार आहे.
हम्म. खरंच खूप छान माहिती दिली, धन्यवाद
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर.
आता आपण तिकडे.
हां हां,
ओके, जय भीम, जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम सर.
सगळे या ड्रॅगन पॅलेसला या, दोन्हीकडे या.
नक्की नक्की येऊ, नक्की येऊ. तुम्ही या मुंबईला कधी आलात ना आमच्या इथं? आता हे चालत जाणार इकडून? गाडी आहे ना तिथे? हां हां.
ते अधिकारी जे आपल्याला आज मिळालेत हे ह्या परिसराचा विकास करण्यासाठी आणि गोरगरिबांना रोजगार मिळण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे जुन्नर तालुक्यात.
विकास करायचा साठी प्रयत्न आहे. हो ना. ते आम्हाला म्हणाले की ताई तुम्ही आम्हाला म्हणजे हे करा, सपोर्ट करा. सपोर्ट कशा बाबतीत करा, इथे जर कोणाला म्हणजे काय काय त्यांनी स्कीम सांगितल्या, आता एवढ्या काय माझ्या लक्षात नाही आहेत, भरपूर स्कीम सांगितल्या गोरगरिबांसाठी आणि त्यांनी नंबर देखील दिला आहे आणि मोठे प्रख्यात ते म्हणजे प्रसिद्ध आहेत ते.
शासनाचे अधिकारी आहेत, मोठे मोठे स्कीम राबवतात त्या.
अधिकारी आहेत.
आणि त्यांनी सांगितलं की ताई, तुम्ही आमचा व्हिडिओ नक्की टाका आणि व्हिडिओच्या माध्यमातून का होईना लोकांना आमचा परिचय होईल आणि आम्हाला ओळखतील पण. तशा आम्ही भरपूर, पण ते नागपूरचे आहेत. आता इकडे या साईडला नाही, पण त्यांना या साईडला आपल्या जुन्नरला आहे ना, हे सगळं व्ह्यू आहे ना, हा जो व्ह्यू हा खूप त्यांना आवडला. आणि जुन्नर तालुका तर तुम्हाला माहीतच असेल की पर्यटन स्थळ म्हणून सरकारने घोषित केलं आहे आणि त्यांना अजून या ठिकाणी भरपूर प्रगती करायची आहे असा त्यांचा हेतू आहे. आणि ते आता पण गेलेत तिकडे, अजून ते व्हिजिट करतायत सगळीकडे, कुठे कुठे काय काय अजून प्रगती करायची असं त्यांचा उद्देश आहे. बस एवढंच त्यांचं हे होतं. तर म्हणून थोडंसं आपलं एक ओळख झाली आणि ओळखीमधून त्यांनी आमची भेटीगाठी झाली, परिचय झाला. माणसांची ओळख कशी होते तर अशी. तर चला ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता जातो पुढचा प्रवास.